अगे अर्पिता, काय सारखं रानातली कामं कामं, रानातली कामं झाले की घरकाम, घरकाम झाले की रानकाम.
काय?
मग मी काय म्हणतोय, आज काहीतरी एखादा झणझणीत मस्त फ्रेश माझ्यासाठी एक उखाणा घे ना.
हं? हो का?
हा, घे की.
बर, लय स्पेशल उखाणा घेते आज बर का पवनचे पप्पा.
अरे वा, लयच भारी मूडमध्ये घ्यायला लागली अर्पिता उखाणा तू.
ऐका की.
अगं गावठी गावरान घे बरं का उखाणा छानपैकी.
अहो
हा.
ऐका.
हा.
खोबऱ्याची बर्फी केली मी किसून, खोबऱ्याची बर्फी केली मी किसून, आणि तुम्ही मला प्रपोज केला खाली बसून.
वा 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 वा. वा वा, I love you मग.
तुम्हाला पवनच्या पप्पा पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा एवढ्या लाखभर.
बरं, I love you मग.
गबसाव तुम्ही तर.
काय ग बस, आता चांगलं म्हणलंय.
असलं मला सारखं बोलत जाऊ नका. I love you, I love you, I love you.
आला का, आम्ही प्रेमानं बोलावं तुला.
बरं पवनचे पप्पा, मी शुभेच्छा दिल्या मित्रांनो, तुम्ही नाही का देणार?
हा. तर बघा, माझ्याकडनं तुम्हाला पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा, आभाळ भरून शुभेच्छा तुम्हाला.